नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आता ऑक्टोबर महिना लागलेला आहे आणि आपल्या प्रत्येकाच्या बागेत जवळजवळ गुलाबाचे झाडं असतातच. आता बघा गुलाबाला किती भरपूर कळ्या लागलेल्या आहेत. पण गुलाबाचा खरा सीझन असतो हिवाळा. हिवाळ्यामध्ये त्याला अक्षरशः भरभरून फुलं येतात. तर ही फुलं येण्यासाठी आपल्याला आत्ता काही कामं करायची असतात गुलाबाच्या झाडावर. तर ती काय काम करायचं, त्याची कशी काळजी घ्यायची आत्तापासून, हे मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर पण क्लिक करा. तर गुलाबावर करायचं पहिलं काम म्हणजे त्याची छाटणी करायची आता आपल्याला. आणि आता आपल्याला याची खरड छाटणी करायची म्हणजे हार्ड प्रुनिंग, म्हणजे जवळजवळ 70 ते 80% झाड आपण आता कमी करू शकतो, म्हणजे कमी करायचं आहे ॲक्च्युली. आणि असे शेंडे पण कधी कधी आपल्याला जर भीती वाटत असेल ना, तर एवढं झाड जर कापलं आणि आपलं जर फुटलं नाही तर त्याचे तुम्ही शेंडे पण छाटू शकता. तर अशी दोन प्रकारे गुलाबाची छाटणी होती. तर एक त्याला म्हणतात सॉफ्ट प्रुनिंग आणि एक असते हार्ड प्रुनिंग. तर छाटणीचा काय फायदा आहे हे पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघू. तर छाटणी केल्यामुळं काय होतं की आपलं झाड घनदाट होतं, त्याला नवीन नवीन भरपूर फांद्या फुटतात आणि जेवढ्या फांद्या नवीन येतील तेवढेच आपल्या झाडाला फुलं पण जास्त येणार ना. कारण की तुम्हाला तर माहीतच आहे की गुलाबाच्या जे नवीन फूट असतील त्यावरच फक्त कळ्या लागतात आणि फुलं येतात. त्यासाठी आपल्याला ह्या झाडाची छाटणी करणं खूप जरुरीचं आहे. आणि ते जर तुम्ही आता ऑक्टोबरमध्ये करून घेतलं ना तर नोव्हेंबरपासून तुम्हाला, नोव्हेंबर एंडपासून म्हणजे साधारण तुम्हाला फुलं मिळायला झाडावर सुरुवात होईल. छाटणीनंतर एक 8-10 दिवसात त्याच्यातून नवीन शूट्स येतील बघा, नवीन नवीन कोंब येतील असे. तर त्याच्यासाठी छाटणी करणं खूप गरजेचं आहे. शिवाय काही काही झाडांच्या फांद्या अशा खूप पातळ असतात तर त्या पण मग जाड येतात. तर छाटणीसाठी आपल्याला असं एक प्रुनर पाहिजे. त्याच्यानंतर हे सॅनिटायझर आहे, म्हणजे आपले हे हत्यार जे आपण वापरणार आहोत ना ते सॅनिटाईज करून घ्यायचं. त्याच्यामुळं मग त्याच्यावर काही कीड वगैरे असेल तर म्हणजे जात नाही. कधी कधी काय होतं प्रुनरला पण काही म्हणजे असू शकतं ना काही फंगस वगैरे. तर आता काय करणार आहे याच्या मी जवळजवळ याची मी खरड छाटणी म्हणजे जवळजवळ हार्ड प्रुनिंग करणार आहे. म्हणजे जवळजवळ याचा मी 70% भाग आता काढून टाकणार आहे, 30% झाड माझं शिल्लक राहील, 30 ते 40% तुम्ही बघाल आता व्हिडिओमध्ये. तर जिथून आपली ही फांदी जिथं बाहेर जाणारा जो नोड आहे ना आपला, हे अशी बाहेर जाणारी फांदी त्याच्यावरनं कट करायचं, म्हणजे त्याची वाढ छान होती. अशी बाहेरच्या बाजूला फांदी येईल आपली आणि मग खालच्या नोडमधनं आतमध्ये जाणारी फांदी येते. तर ही एक गोष्ट लक्षात ठेवा.
आणि छाटणी केल्यानंतरच्या आहे ना आपलं झाड असं मजबूत होतं बघा, कारण की त्याची एनर्जी आहे ना, आता जे राहिलेलं झाड आहे ना त्यालाच मिळणार आहे फक्त झाडाची पूर्ण एनर्जी. ही वरची जी अनावश्यक वाढ आहे ना ही सगळी निघून जाणार आहे. त्याच्यासाठी पण छाटणी करणं खूप गरजेचं आहे. तर तुमच्याकडं पण जर गुलाबाची झाडं असतील ना तर तुम्ही आता ऑक्टोबर महिन्यात त्याची छाटणी करूनच घ्या. अशा प्रकारे बघा मी बऱ्यापैकी झाड कमी केलेलं आहे, जवळजवळ 70% झाड मी कमी केलेलं आहे वरची सगळ्या नवीन फुटी. आता हे झाड माझं खूप मजबूत होईल. ह्याच्या ज्या फांद्या आहेत ना खालच्या ह्या तशा त्याच्या अशा जाड होतील बघा आता. आणि ह्या छाटणी केलेला वरचा भाग आहे ना तर कधी कधी तुमच्या लक्षात येत असेल बघा वरनं असं काळी पडायला सुरुवात होती फांदी, त्याला डायबॅक म्हणतात. त्याच्या कधी कधी त्याच्यामुळं आपलं पूर्ण झाड खराब होऊ शकतं. असे वरनं फांदी काळी काळी पडत जाते आणि पूर्ण झाड आपलं जाऊ शकतं. त्याच्यासाठी काय करायचं, आपल्याला फंगीसाईड पावडर लावायची. तर तुमच्याकडं फंगीसाईड पावडर नसेल तर तुम्ही म्हणाल मी हळद लावल, पण हळद तितकी प्रभावी काम नाही करत त्याच्यासाठी. त्याच्यासाठी तुम्ही काय करायचं, ऑनलाईन पण हे सहज मिळतं किंवा आपल्या औषधांच्या खतांच्या दुकानात तर एक छोटंसं पॅकेट आणून ठेवायचं, ते तुम्हाला खूप दिवस जाईल, अगदी 100-125 रुपयाला पण मिळेल. तर अशी फंगीसाईड पावडर सगळ्या कट केलेल्या भागावर लावायची, म्हणजे वरनं त्याच्यातनं बाहेरनं काही इन्फेक्शन होणार नाही, काही रोगराई ह्या फांदीच्या कट केलेल्या भागातनं आत जाणार नाही आणि आपलं झाड अगदी सुरक्षित राहील. त्याच्यासाठी हे आपल्याला असं पूर्ण लावून घ्यायचं. जेवढ्या फांद्या तुम्ही कट केल्या आहेत ना आणि अगदी व्यवस्थित लावायचं जास्त, तुम्ही त्याची पेस्ट करून पण लावू शकता पाण्यात घालून, पण मला काही तशी गरज वाटत नाही, मी पावडरच लावत असते वरनं. आता ह्या झाडाची बघा थोडीशी मी तुम्हाला सॉफ्ट प्रुनिंग करून दाखवते. अशा 7 ते 8 इंचाचा भाग जो असतो ना तो कट करायच्या वरनं सगळ्या फांद्या. कधी कधी काय होतं, आपल्याला कॉन्फिडन्स नसतो, आपल्याला वाटतं अरे माझं झाड नवीन असतं तुम्ही बागकामामध्ये आणि एवढं जर झाड कट केलं मी तर ते परत फुटतं की नाही फुटतं, तर तुम्ही असे सॉफ्ट प्रुनिंग करू शकता त्याची. आणि त्याच्या पण फांद्यांना वरनं फंगीसाईड पावडर लावून द्यायची, म्हणजे तुम्हाला त्याच्यावर पण फुलं मिळतील. आता ह्या दिवसामध्ये तुम्ही ना गुलाबाची रिपॉटिंग करू शकता, म्हणजे गुलाबाची कुंडी बदलू शकता, त्याची माती बदलू शकता. पण आज मला काही रिपॉटिंग करायची नाही आहे. मी मागेच त्याची मार्च महिन्यामध्ये वगैरे रिपॉटिंग केलेली गुलाबाची, भरपूर खतं वगैरे घालून. पण आता मला याला खत जरी रिपॉटिंग नाही केली ना तर खतं घालायची गरज आहे. जेव्हा आपण रिपॉटिंग करतो तेव्हा मातीमध्ये भरपूर खतं वगैरे ॲड करतो, पण आता वरनं मला याच्यामध्ये खतं घालायचे, तर ते खतं कसे घालायचे आणि काय काय घ्यायचे त्याच्यासाठी ते आपण आता बघू.
त्याच्यासाठी काय करायचं, आपल्याला माती खुरपून घ्यायची. हां, आणि एक गोष्ट सांगायची राहिली, जेव्हा तुम्ही छाटणी करताना झाडाची, आपल्या झाडाची माती ओली पाहिजे बरं का, कोरडी असेल तर थोडंसं पाणी घालून घ्यायचं आणि मग छाटणी करायची. आता बघू खतांबद्दल. तर हे आहे गांडूळ खत, ही निंबोळी पेंट आणि अगदी थोडीशी मोहरी पेंट घेतलेली. आणि आता त्याच्यामध्ये आपण थोडीशी फंगीसाईड पावडर पण घालून घेऊ, म्हणजे मातीमध्ये पण आपली फंगीसाईड पावडर जाईल. गुलाब खूप वेळा फंगसने खराब होतं, बुरशी असती मातीमध्ये, कधी कधी आपण जे वरनं खतं घालतो ना त्यात पण कदाचित असू शकते. त्यामुळं आपल्याला हे खूप दिवस तुम्ही ठेवता, काही कशाचं पण असं काही बाहेरनं जाऊ शकतं काही, हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हे एवढं खत आहे ना, हे जवळजवळ माझ्या 2 ते 3 कुंड्या होतील बरं का, याच्यात 2 कुंड्या तर नक्की होतील. आपल्याला खत भरपूर घालायचे आहे, कारण गुलाब हे अतिशय खादाड झाड म्हणून आपण त्याला हेवी फीडर म्हणतात. गुलाब म्हणजे भरपूर खाद्य ज्याला लागतं ना असं झाड आहे. आता आपण हे झाड खत घातलं आणि परत घालायचंच असं नाही, याच्यानंतर पुन्हा एक 8-10 दिवसांनी याच्यावर नवीन फुटे दिसायला लागतील बघा. त्याच्यानंतर 4-5 दिवसांनी म्हणजे 15 दिवस झाले ना आपलं आता हे खत घालून, की त्याच्यानंतर परत आपल्याला थोडे थोडे खतं घालायचे त्याच्यात. मग कधी तुम्ही सीवीडचे, तुमच्याकडे सीवीड असेल लिक्विड, ते पाण्यात घालून देऊ शकता. कधी केळीच्या साली पाण्यात भिजवून, कांद्याच्या साली पाण्यात भिजवून ते द्या. कधी शेणखत असेल तुमच्याकडं किंवा असे त्याचे गोवऱ्या असतील ना त्या पाण्यात भिजवा. व थोडं थोडं वर्मी कंपोस्ट द्या, एक एक मूठ फक्त. असं भरपूर खतं त्याला लागतात. आता खतं देण्यासाठी मी माती सगळी वरची काढून घेते. अगदी वरून जर टाकलं ना आपण ते खत वरच्यावर राहतं. आता हे आपण अशी जर माती काढली ना ते मुळ्यांना घ्यायला बरं पडतं, म्हणजे मुळ्यांपर्यंत जातं ते खत आपलं. तर असं आहे, मी 4 मुठी म्हणजे जवळजवळ एक ओंजळ खत घातलेलं आहे याच्यामध्ये. आणि हे मातीमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि परत आपण ही जी माती काढलेली ना त्यांनी परत ते आपल्याला झाकायचे. हे बघा आता मातीमध्ये चांगलं मिक्स करून घेऊ आपण ते ह्या खुरपीच्या साहाय्याने. आणि त्याच्यानंतर परत आता ही जी काढलेली माती ना ती टाकून द्यायची त्याच्यावर. ते खत आपल्याला झाकून टाकायचं आहे. माझी पहिली माती पण बघा खूप भुसभुशीत आहे. आणि आता आपल्याला याला पाणी द्यायचं आहे. तर पाणी देण्यासाठी मी काय करणार आहे, जे पहिलं पाणी देते ना मी आता छाटणीनंतर आणि खत घातल्यानंतर, हे ह्युमिक ॲसिड वापरते आहे. तर ह्युमिक ॲसिड पण तुम्हाला असं कोरड्या स्वरूपात पण मिळतं क्रिस्टलच्या, किंवा पातळ पण मिळतं. तर माझ्याकडे ही त्याची पावडर आहे आणि ही पाण्यात अक्षरशः खूप काही सेकंदात मिक्स होती. तर हे संपूर्ण एक मगभर पाणी मी आता या कुंडीला घालणार आहे एका वेळेस. पाणी देताना अगदी भरपूर पाणी द्यायचं. असं पण गुलाबाला खूप कोरडी माती नाही चालत, त्याच्यात थोडासा मॉइश्चर असलं ना तर गुलाबाची वाढ चांगली होती. अगदी खूप सुकून द्यायची माती मग पाणी घालायचं असं नाही करायचं. अगदी गुलाब आपला मान टाकील.
आणि हे पाणी दिल्यानंतर काय करायचं आहे, गुलाबाचं झाड आपल्याला सावलीमध्ये ठेवायचं आहे. जेव्हा आपण त्याची रिपॉटिंग करतो, छाटणी करतो, रिपॉटिंग करताना काय होतं किंवा खतं घालताना थोड्या मुळ्या डिस्टर्ब होतात ना त्याच्यासाठी ते आपल्याला 7-8 दिवस सावलीत ठेवायचे आहे. आणि त्याच्यानंतर जेव्हा नवीन फुटी दिसायला सुरुवात होईल ना, मग आपल्याला त्याला उन्हामध्ये शिफ्ट करायचे आहे. आणि गुलाबाला भरपूर ऊन आवडतं, जिथे तुमच्या जिथे 6 ते 7 तास ऊन मिळेल ना अशा जागेवर तुम्हाला गुलाब ठेवायचा आहे, म्हणजे त्याची वाढ चांगली होईल. तर अशा प्रकारे जर तुम्ही काळजी घेतली ना तर तुम्हाला पण बघा त्याचे खूप छान रिझल्ट मिळतील. तर लवकरात लवकर कामाला लागा आणि गुलाबाची छाटणी करून घ्या, खतं घाला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.